पनवेल, नवी मुंबई, रायगड परिसरातील बातम्या पाहण्यासाठी आमच्या मी साक्षीदार या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आमदार विक्रांत बाळासाहेब पाटील यांच्या वाढदिवसाचे औचित्य साधून शनिवार 12 जुलै रोजी इयत्ता 10वी आणि 12वीच्या परीक्षेत उत्तीर्ण झालेल्या विद्यार्थ्यांचा गुणगौरव आणि बक्षीस वितरण सोहळा के. आ. बांठिया हायस्कूल, नवीन पनवेल येथे आयोजित करण्यात आला होता. कार्यक्रमाचे संयोजक अभिषेक देशमुख आणि रणजित देशमुख होते, तर आयोजक युवा महाराष्ट्र प्रतिष्ठान होते. यावेळी आमदार विक्रांत पाटील, कोकण म्हाडाचे माजी सभापती बाळासाहेब पाटील, माजी नगरसेवक मनोज भुजबळ, कामगार नेत्या श्रुती म्हात्रे, के. आ. बांठिया हायस्कूलचे मुख्याध्यापक माळी सर यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते. यावेळी संयोजक आणि आयोजकांनी आमदार विक्रांत बाळासाहेब पाटील यांना वाढदिवसाच्या मनःपूर्वक शुभेच्छा दिल्या आणि त्यांना भावी वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या. यावेळी उपस्थित विद्यार्थ्यांचा सन्मान करण्यात आला.